सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन अँड technology या ठिकाणी दीक्षांत सोहळा संपन्न झालेला आहे. अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा भव्य समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी इंटिरियर डिझाईन आणि फॅशन डिझायनिंग क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून निर्माण आणि जमिनीच्या विकास क्षेत्रातील तज्ज्ञ राजेश कोठावदे, जिनियस आणि एज्युकेअरचे संचालक स्वप्नील गीते, आफ्टरथिंक इंटेरियर डिझाईन फर्म नाशिकच्या संचालिका वर्षा सातवेकर, उषा राठी आणि असोसिएट्सचे promoter partner Usha Rathi, I D T एज्युकेशनचे सदस्य भगवान मोरे, क्रिएशन असोसिएट्सचे संचालक श्याम लोंढे, I D T एज्युकेशनचे संस्थापक आणि संचालक महेंद्र शेवाळे यांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलेले आहे. समारंभाच्या समारोपाच्या वेळी इन्स्टिट्यूटच्या सर्व विद्यार्थ्यांना भविष्यकाळात अधिक यशस्वी होण्यासाठी यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेवर विचार करताना महेंद्र शेवाळे यांनी आगामी शैक्षणिक वर्षासाठी अधिक उच्च प्रतीच्या शिक्षणासाठी नवे उपक्रम आणि प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली. ऑनलाईन महेंद्र शेवाळे. त्याचबरोबर यावेळी या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले राजेश कोठावदे, स्वप्नील गीते, त्याचबरोबर वर्षा सातवेकर आणि श्याम लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी महेंद्र शेवाळे, founder and director of I D T Educations. आज आमच्या I D T education विद्यार्थ्यांचा सर्टिफिकेट पदवीदान समारंभ सोहळा आम्ही साजरा केलेला आहे, जिथे आमच्याकडे विद्यार्थ्यांनी काही सर्टिफिकेशन कोर्सेस करून इंटिरियर डिझाईन, फॅशन डिझायनिंगमध्ये पूर्ण शिक्षण केलं. हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण असतो, ज्यावेळेस ते त्यांचं शिक्षण पूर्ण करतात. आणि आज आमच्याकडे काही सर्टिफिकेशन कोर्सेस करून ते त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि आज ते चांगल्या ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी जॉब करत आहेत, काम करत आहेत. आज आमच्या कार्यक्रमासाठी काही खूप सारे विशेष मान्यवर देखील देखील आलेले होते. त्यांनी देखील आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. त्यासाठी मी सर्व आलेल्या पाहुण्यांचं, आमच्या I D T एज्युकेशनच्या सर्व अ, विद्यार्थी व शिक्षकांचं, तसेच पालकांचं व समस्त नाशिककरांचा खूप आभार व्यक्त करतो की ज्यांच्या प्रेमामुळे आज आमचे institute interior design, fashion design क्षेत्रात खूप चांगलं काम करतो व आम्हाला प्रेरणा मिळत आहे सर्व व्यक्तींकडनं. त्यामुळे मी व- वैयक्तिक सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी श्याम लोंढे, इंटिरियर डिझायनर, चित्रकार, मूर्तिकार आणि नाटककार. I D T कॉलेजचं आजचं कन्व्होकेशन होतं, त्यासाठी मी प्रत्येक वर्षी येत असतो, कारण गेली सात आठ वर्षापासून मी I D टीचा कन्व्होकेशनला येत असतो आणि मुलांमधला जोश जल्लोष बघून फारच आनंद होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एज्युकेशन ही जी फील्ड आहे आणि त्याच्यामध्ये अ, ज्याला म्हणून इंटिरियर डिझायनर असेल, फॅशन डिझायनिंग असेल किंवा डिझायनिंग या क्षेत्रामध्ये ही मुलं सगळी काम करत आहेत आणि त्याच्यासाठी काम करणारे माझे आवडते महेंद्र शेवाळे सर, जे अ, खूप मेहनतीने हे सगळं त्यांनी उभं केलंय आणि I D टीचं नाशिकच नव्हे तर आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा संस्था सुरू झाल्या. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर महेंद्र सर आणि त्यांचा सगळ्या स्टाफ यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे गेलेली सगळी विद्यार्थी आहेत, ते आपल्या नुसतं नाशिकचंच नाही, त्यांच्या पालकांचं, आपल्या अ, मातृभूमीचं सुद्धा नाव पुढे नेतील यात शंकाच नाही. इतकंच मला सांगायचं. धन्यवाद.
माझं नाव आर्किटेक्ट वर्षा सातवेकर आहे. अ, मी I D T कॉलेजने, जसं महेंद्र सर आहेत, त्यांनी मला ॲज अ चीफ गेस्ट म्हणून आज बोलवलं. इकडच्या प्रत्येक मुलाने काहीतरी उत्स्फूर्त कला घे करून आपलं मार्केटमध्ये एक नाव कमवावं म्हणून आपल्याला इथे बोलवलं आहे. तर प्रत्येक विद्यार्थी इथून काहीतरी नवीन शिकून बाहेर त्यांनी स्वतःची जागा, स्वतःचं काहीतरी अस्तित्व क्रिएट करावं, याच्यासाठी मी सर्वांनाच अभिनंदन देईन. आणि दुसरी गोष्ट, I D T college हे जे आहे, विद्यार्थी कसं घडावा याकडे महेंद्र सरांनी खूप लक्ष दिलेलं आहे आणि नक्कीच तो विद्यार्थी सक्सेसफुली बाहेर घडेल हे मी शंभर टक्के सांगू शकते.
I D T ही खरंच खूप अशी एक संस्था आहे की खरंच मुलांच्या शिक्षणाच्या पलीकडे जाऊन त्याच्या कलागुणांना वाव देते आणि कलागुणांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये उतरून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्यांच्या कलागुणांसहित स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रोत्साहन देते. आज अशाच काही विद्यार्थ्यांनी ज्यांनी फॅशन डिझायनिंग, आर्किटेक्ट, इंटेरियर याच्या कोर्स कंप्लीट करून त्याची डिग्री पदार्पण समारंभाला आज आपण भेटलोय आणि त्यांना आज कुठे ना कुठेतरी प्लेस केलंय, कोणाची ना कोणाची स्वतःची कंपनी विद्यार्थ्यांनी काढलेली आहे. तर नक्कीच कौतुकास्पद सोहळा आहे आणि नक्कीच महेंद्र शेवाळे सर जे I D टीचे डिरेक्टर आहेत त्यांना सुद्धा मी खूप छान धन्यवाद देतो की ते खूप छान काम करतायत आणि all the very best. So thank you so much.
आज I D T एज्युकेशनच्या कन्व्होकेशन सेरेमनीला येण्याची संधी मिळाली. खरं तर I D T एज्युकेशनमध्ये मला इंटेरियर डिझाईन आणि फॅशन डिझाईनच्या अनेक विद्यार्थ्यांचा अनुभव ऐकायला मिळाला आणि त्यातून एक I D T Education is the one of the best education institute in Nashik, की काही विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेत आणि त्यांना आज बोलताना मला एक आनंद वाटला की ते ग्रामीण भागातील विद्यार्थीमध्ये एवढा कॉन्फिडन्स निर्माण करण्यामध्ये I D T एज्युकेशनचा पूर्ण स्टाफ आणि विशेषतः महेंद्र शेवाळे सर यांनी या ठिकाणी जे योगदान दिले, डेडिकेशन दिले, हे खरोखर कौतुकास्पद आहे आणि I D T एज्युकेशनचे विद्यार्थी भविष्यामध्ये खूपच चांगला ग्रोथ करतील या अपेक्षा मला या ठिकाणी दिसून आल्या. धन्यवाद. त्यांनी जवळपास मला सांगितलं, सात ब्रँचेस त्यांचे आहेत, नाशिक कॉलेज रोड, नाशिक रोड, धुळे, जळगाव आणि या सगळ्या एज्युकेशनचा पूर्ण विद्यार्थ्यांचा स्टाफ आणि प्रिन्सिपल मॅडम यांनी आज या आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित दिसून आले आहेत आणि त्याचे प्रत्येक शाखेचे यशस्वी विद्यार्थी त्यांनी त्यांचे अल्युमिनी म्हणून त्यांनी या ठिकाणी आपला एक्सपिरियन्स शेअर केला, हे मला या ठिकाणी दिसून आलं.
आजच्या सोहळ्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी त्यांच्या शालेय आणि महाविद्यालयीन काळातील फॅशन डिझाईन आणि इंटेरियर डिझायनिंग क्षेत्रातील अनुभवाचे सादरीकरण केले. त्यांची कलात्मक विविधता पाहून उपस्थित देखील अचंबित झाले. प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांना विविध इंडस्ट्रीमधील संधींचं आणि तंत्रज्ञानाच्या विकासाचं महत्त्व समजावून सांगितलं. स्वप्नील गीते यांनी विशेषतः उद्योजकतेचे महत्त्व सांगितले आणि विद्यार्थ्यांना स्वतःच्या डिझाईन फर्म सुरू करण्यासाठी प्रेरणा दिली. समारंभानंतर विद्यार्थ्यांसोबत इंडस्ट्री तज्ज्ञांनी एक इंटरॲक्टिव्ह सेशन घेतले, ज्यामध्ये त्यांनी इंटेरियर डिझाईन आणि फॅशन डिझायनिंग क्षेत्रातील ट्रेंड्स, तंत्रज्ञान आणि भविष्यातील संधीबद्दल संवाद साधला. संजय परमार, nashik news, Nashik.